अनेक वर्षापासून एक आपल्या मनातल्या काही इच्छा असतात आणि ते पूर्ण झाल्यानंतर आपल्याला कधी आपण आपल्या जवळच्या आपल्या सर्वांची आपण ते शेअर करू किंवा त्यांना माहिती देऊ असं होत असतं. तसंच आज तमाम लातूरकरांसाठी त्यांनी जो लातूरच्या जनतेने सतरा आणि अठरामध्ये ज्या स्थानिक स्वराज्याच्या सर्व निवडणुकांमध्ये जो आशीर्वादरूपी जे मतदान केलं होतं त्याचं फलित हे आपल्या लातूर जिल्ह्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे येणाऱ्या बारा तारखेला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने अनेक वर्षापासून म्हणजे अनेक दिवसापासून आपण ज्याची वाट पाहत होतो ते म्हणजे रेल्वे मेट्रो कोच कारखान्याचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे आणि कार्यक्रम हा सकाळी आठ वाजता असणार आहे बारा तारखेला. त्याचं ठिकाण असणार आहे मेट्रो कोच कारखाना जिथे आहे तिथंच कार्यक्रम होणार आहे आणि देशाचे लाडके पंतप्रधान त्या ठिकाणी लाईव्ह येणार आहेत आणि निश्चितपणे आणि त्याच्यातून त्यांचं संबोधन पण त्या ठिकाणी होणार आहे.